नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, टोमॅटो आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये पुन्हा चढउतार सुरू झाले. आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील बाजारातही कापूस दबावातच दिसून येतोय. आज आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी बहात्तर पॉईंट तेवीस सेंटवरती होते, तर देशातील वायदेही अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांवरती आहेत. बाजार समित्यांमधील भाव पातळी सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक काहीशी कमी आहे, तरीही कापसाला कमी असलेली मागणी आणि कच्च्या तेलाच्या भावातील नरमाई याचा परिणाम होत आहे. कापूस बाजारात अजूनही अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. सोयाबीनच्या बाजारातही चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत नरमाई आली होती. बाजारातील चढउतार कायम असून दबावही आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी अकरा पॉईंट अठ्ठावन्न डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एकोणतीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. हरभरा बाजारात काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत. बहुतांश बाजारांमध्ये आवकही कमीच दिसत आहे. सरकारने हरभऱ्यासाठी आयात खुली केल्यानंतर भावातील वाढ थांबलेली दिसते. दुसरीकडे हरभऱ्याचा उठाव चांगला आहे, त्यामुळे हरभरा भाव आजही पाच हजार सातशे ते सहा हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. हरभऱ्याची मागणी चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे आणखी काही महिने हरभरा भाव टिकून राहू शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावातील तेजी मात्र कायम आहे. बाजारात सध्या टोमॅटोची आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे टोमॅटोला चांगला उठाव आहे. पावसामुळे आवकेवर आणखी परिणाम होत आहे, त्यामुळे टोमॅटोचा बाजार सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगत आहेत. गव्हाच्या भावात काहीसे चढउतार सुरूच आहेत. सरकारने गव्हावर स्टॉक लिमिट लावल्याचा परिणाम दरावर काही प्रमाणात दिसून आला. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.